12 ज्योतिर्लिंगापैकी एक श्री भीमाशंकर ज्योतिर्लिंगला जाण्यासाठी मंचर भीमाशंकर रोडवर असलेल्या पळसटिका या ठिकाणी भव्य दिव्य असे श्री शिववैश्विक ऊर्जा शिल्प उभारण्यात आलेले आहे. काल रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी या भव्य दिव्य अशा श्री शिववैश्विक ऊर्जा शिल्पाचा अनावरण सोहळा ज्यांच्या आर्थिक सहाय्याने हे ऊर्जा शिल्प उभं राहिले ते समाजसेवक तसेच आदर्श उद्योजक नारोडी गावचे भूषण श्री जितेंद्रजी पिंगळे साहेब यांच्या मातोश्री सौ अंजना सहादू पिंगळे व पिताश्री श्री सहादू मारुती पिंगळे यांच्या हस्ते तसेच शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, उद्योजक जितेंद्र सहादू पिंगळे साहेब, रात्रीस खेळ चाले मालिकेतील प्रमुख भूमिका साकारणारे अण्णा नाईक म्हणजेच कलाकार माधव अभ्यंकर साहेब, प्रसिद्ध व्याख्याते गणेशजी शिंदे साहेब, बालगृहाचे अध्यक्ष वळसे साहेब, संस्थापक आदरणीय विलासजी पंधारे सर व सौ वैशाली पंधारे मॅडम, उबाळे मॅडम यांच्यासह अनेक प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या भव्य दिव्य श्री वैश्विक ऊर्जा शिल्पचा उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी आलेल्या प्रमुख पाहुण्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. पळसटिका या ठिकाणी उभारण्यात आलेल्या भव्य दिव्य श्री शिववैश्विक ऊर्जा शिल्पाची भविष्यामध्ये नक्कीच प्रति भीमाशंकर म्हणून ओळख निर्माण होईल आणि ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र भीमाशंकर या ठिकाणी जाणाऱ्या लाखो पर्यटकांसाठी हे पर्यटन स्थळ झालेले असेल व हे ऊर्जा शिल्प या सर्व भाविक भक्तांना ऊर्जा देण्याचे कार्य करेल असे उद्गार काढत मान्यवरांनी या ऊर्जा शिल्पाच्या लोकार्पण सोहळ्याला खूप खूप शुभेच्छा दिल्या. लोकार्पण सोहळा पार पडल्यानंतर उपस्थित सर्व जनसमुदायाकरिता सुंदर व सुरुचित अशा भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रसिद्ध व्याख्याते श्री गणेशजी शिंदे प्रस्तुत सूरसंगम या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. कार्यक्रम सुरू असतानाच भोसरी विधानसभा मतदारसंघाचे दमदार आमदार पैलवान महेशदादा लांडगे यांनी सुद्धा ह्या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती दाखविली. पाहत रहा आंबेगाव तालुक्याच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या श्री शिववैश्विक ऊर्जा शिल्पाच्या अनावर सोहळ्याचे सुंदर क्षण स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून. धन्यवाद. सचिन वायाळ, संपादक, स्टार मराठी डेली न्यूज. महादेव महादेव.
पळसटिका या ठिकाणी श्री शिव वैश्विक ऊर्जा शिल्प उभारणारे हे सर्व मंडळी आहेत. कुणी लायटिंगचं काम केलं आहे, कुणी स्वतः मूर्ती बनवली आहे, कुणी अन्य काही कामं केलेली आहेत. वेल्डिंगपासून सर्व काम करणारे हे सगळे मंडळी आहेत. खरं तर ह्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार, धन्यवाद. सर, आपण काय काम केलं?
मूर्तिकाम.
ज्यांनी मूर्ती बनवली ते हे मूर्तिकार आहेत सर. सरांचं मनापासून अभिनंदन आणि खूप खूप आभार.
Rupees 200 received on PhonePe.
त्यांनी Ambegaon तालुक्याच्या वैभवामध्ये भर घालण्याचं काम केलेलं आहे. तसंच हे आमचे मित्र यांनी लायटिंगचं काम केलेलं आहे. खूप अप्रतिम अशी लायटिंग यांच्या माध्यमातून झालेली आहे. सर, आपलं काय नाव? अजय सरांनी काय काम केलेलं आहे? दगडी बांधकामाचं संपूर्ण काम अजय सरांनी केलेलं आहे आणि सर्व मंडळी या ठिकाणी भेटलेली आहेत आणि खऱ्या अर्थानं दगडी पुरवण्याचं काम आमच्या शिंदे सरांनी केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद सर. म्हणजे सरांचं शिंदे सेल्स कॉर्पोरेशन या अवसरी फाट्यावरती शॉप आहे आणि यांच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्याच्या बाहेर सुद्धा अनेक प्रकारच्या टाईल्स वगैरे जातात. स्वतः माझ्या बंगल्याला यांच्याच टाईल्स वापरलेल्या आहेत. सर, खूप खूप धन्यवाद, आपले पण खूप आभार. हर हर महादेव. खरं तर आज पळसटिका या ठिकाणी श्री शिव ऊर्जा शिल्प या वास्तूचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला आहे. खूप मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी श्री शिव वैश्विक ऊर्जा शिल्प या वास्तूचा लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे आणि ह्या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. कुणी मूर्तीचं काम केलेलं आहे, कुणी लायटिंगचं काम केलेलं आहे. आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण या वास्तूचं निर्माण केलेलं आहे. आपलं नाव सांगा.
गणेश कृष्णकांत पांचाळ उर्फ GK Shankar फर्मचं नाव आहे माझ्या.
ओके सर, किती वेळ लागला ही वास्तू उभारण्यासाठी?
6 महिने लागले तरी.
6 महिन्यामध्ये एवढी मोठी वास्तू आपण उभी केली.
हो, अगदी.
काय अनुभव आहे तुमचा?
अतिशय सुंदर अनुभव आहे. महादेवांचं शिल्प आहे. आधी 3 फुटाचीच मूर्ती होती, ती तयार सुद्धा होती, पण जितेंद्र आपल्या पिंगळेंच्या सरांच्या योगदानातून ही मोठी झाली.
ओके.
त्याचा आनंदच आहे की छोट्याची मोठी झाली. ह्या रोड सुद्धा भीमाशंकर रोड आहे, त्याच्यामुळे ह्या अनाथ मुलांच्यासाठी ते साक्षात महादेव इथे अवतरलेत. त्यांचा वरद हस्त नेहमीच त्यांच्यावरती राहो.
ओके, भरपूर भीमाशंकरला जाता येता पर्यटक या ठिकाणी थांबणार आहेत, दर्शन घेणार आहेत. शिंदे सर, नमस्कार.
नमस्ते.
काय म्हणता, आंबेगाव तालुक्याच्या वैभवामध्ये एक भर पडलेली नव्यानेच.
अतिशय सुंदर. खरं सांगायचं गेलं तर आपण या ठिकाणी श्री शिव वैश्विक ऊर्जा शिल्पाला भेट देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहे. या ठिकाणी कामगार वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात आलेला आहे, ज्यांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत. आणि खरं सांगायचं तर ना, घराला मटेरियल देताना जो आनंद असतो त्याच्यापेक्षा खूप वेगळ्या प्रकारचा आनंद आम्हाला या ठिकाणी भेटतोय, कारण अतिशय सुंदर प्रकारचं शिल्प या ठिकाणी उभारलेलं आहे. आणि अशा जागेवर आपलं ज्यावेळी मटेरियल जातं, खरं तर मनाला सुद्धा खूप समाधान मिळतं आहे. आणि जसं की आत्ता सांगितलेलं आहे की 12 ज्योतिर्लिंग एका ठिकाणी जर आपल्याला अनुभवायचे असतील तर आपण इथं भेट देऊन आपण सर्व प्रकारचा अनुभव घेऊ शकतो. मी सर्वांना सांगेल आणि विनंतीसुद्धा करेल की नक्की सर्वांनी एकदा तरी इथे भेट द्या आणि इथली ऊर्जा अनुभवा. सर्वांना नक्की आनंद होईल ही आशा व्यक्त करतो.
शिंदे सरांनी खूप चांगल्या प्रकारे आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. पळसटिका या ठिकाणी उभारण्यात आलेलं श्री शिव ऊर्जा शिल्प याला नक्कीच आंबेगाव तालुक्यातून, तालुक्याच्या बाहेरून सर्व येणाऱ्या पर्यटकांनी भेट द्यायची आहे आणि इथे आशीर्वाद घ्यायचा आहे. या ऊर्जा शिल्पाचा आशीर्वाद घेतल्यानंतर आपल्याला नक्कीच ऊर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांच्या माध्यमातून हे ऊर्जा शिल्प उभं राहिलं ते दानशूर व्यक्तिमत्व म्हणजेच पिंगळे फॅमिली, पिंगळे सर आणि त्यांच्या माध्यमातून हे ऊर्जा शिल्प उभारण्यात आलेलं आहे या ठिकाणी.
महाराज नाणेकर, आपलं मनापासून स्वागत आहे. कोरोना संकटाच्या महामारीतून आपली वाटचाल प्रकाशाकडे आहे आणि कवी सुधीरजी मोघे यांनी लिहून ठेवलेलं आहे, फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश, दरी खोरीतून वाहे एक प्रकाश प्रकाश. प्रज्वलित असणारा दीप हा प्रकाशाचा स्रोत असतो आणि प्रकाश हा ज्ञानाचा स्रोत असतो. अखंड तेवत असलेल्या चैतन्य स्वरूपाकडून ज्ञानाची प्राप्ती होऊन उच्च मानवी मूल्यांची स्थापना होणे हा दीपप्रज्वलनाचा हेतू असतो आणि ज्ञानाचा दीप प्रज्वलित करून आपण आपल्या कार्यक्रमाचा या ठिकाणी श्री गणेशा करत आहोत. संपू दे अंधार सारा, उजळू दे आकाश तारे, गंधाळलेल्या पहाटेस येथे वाहू दे वारे. जाग यावी सृष्टीला, होऊ दे माणूस जागा, भ्रष्ट सारे नष्ट व्हावे, घट्ट होऊ दे प्रेम धागा.
मोकळ्या श्वासाचा इथे जीवसृष्टी जन्म घ्यावी, स्पंदनांचा अर्थ इथे एकमेकांना कळावा, हा दिवस रोज यावा आणि माणसाचा माणूस व्हावा. खऱ्या अर्थानं मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं निमंत्रणाचा स्वीकार करून या ठिकाणी दीपक भाऊ गावडे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. गोरक्षक प्रमुख बजरंग दल.
आम्ही करतो ना, ते आदरणीय जितेंद्र पिंगळे साहेब देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित आहेत. देतो तो देव असतो, राखतो तो राक्षस असतो, या उक्तीप्रमाणे समाजाला भरभरून देण्याचं काम ज्यांनी आजपर्यंत केलं. नवलाख विजेची दीप पाहत असताना देखील गावाच्या विकासाची फुलवात विसू नये म्हणून सातत्याने त्यांचा प्रयत्न आहे. आणि त्याचप्रमाणे इमारतींचा थाटमाट आणि सागराची लाट मुंबई नगरीमध्ये पाहत असताना देखील गावाचा भंगलेला घाट एक करण्याच्या दृष्टिकोनातून ज्याने अखंड प्रयत्न केला, अशा प्रकारचे आमचे पिंगळे साहेब आहेत. मनाचा निर्मळ, वाणीचा स्नेहाळ, गळ्यात माळ, हातामध्ये टाळ आणि अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचं बळ, अशा प्रकारचा एक सात्विक माणूस म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून पिंगळे साहेब. एका छोट्या मुलानं प्रश्न विचारला विनोबाजी भाव्यांना आणि विचारलं, काका काका, मला एका माणसाचं चित्र काढून द्या ना. त्यावेळेला विनोबा भाव्याने एक सुंदरसं माणसाचं चित्र काढून दिलं. तो पंचा नेसलेला होता, त्याच्या डोक्यामध्ये काही शिरस्त्राण नव्हतं, अंगानं उघडा होता आणि चरख्यावर सूत कातायचं काम तो करत होता. हे पाहिल्यानंतर तो मुलगा मध्येच म्हणाला, काका काका, मी तुम्हाला माणसाचं सुंदरसं चित्र काढायला सांगितले आणि तुम्ही तरी हे बापूचं चित्र काढलेलं आहे. मला असा माणूस काढा की तो खूप चांगला आणि मोठा असला पाहिजे. असं म्हणतात विनोबा भाव्याने जे उत्तर दिलं ते अत्यंत महत्वाचं आहे. विनोबा भावे म्हणाले, बाळा, सत्य, सदाचार आणि चारित्र्याच्या अखंड अधिष्ठानावर ज्याचं जीवन चरित्र पुष्पित आणि गंधित होतं ना, त्याला मी माणूस म्हणतो. प्रीतीचारुता आनंद याचे मुक्त छंद जो गातो ना, त्याला मी माणूस म्हणतो. 40 कोटी जनतेला वस्त्र मिळत नाही म्हणून पंचा जो नेसतो ना, त्याला मी माणूस म्हणतो. आणि देहाच्या उंचीपेक्षा देखील विचाराची उत्तुंगता, कृतीची श्रेष्ठता, आचरणाची शुद्धता ही ज्यांच्या जीवन राजसी वस्त्राला लाभलेली जरतारी किनार, ते म्हणजे हे आमचे बापूजी आहेत, महात्मा गांधी आहेत. तू म्हणाला चांगल्या माणसाचं चित्र काढ, मी फार चांगल्या माणसाचं चित्र काढलं, यापेक्षा दुसरा चांगला माणूस मला काढताच येणार नाही. असं म्हणतात तो मुलगा डोळे वर करून म्हणाला, काका काका, तुमचं चित्र मला फार आवडलं आणि हे की नाही हे चित्र ना मी जपून ठेवण्याचा प्रयत्न करीन. मला जर कोणी जर सांगितलं ना, मी एक किंचित चित्रकारच आहे, मला जर कोणी सांगितलं ना एखाद्या सुंदरशा माणसाचं चित्र काढून द्या, तर मी झटकन जितेंद्र पिंगळ्यांचं चित्र काढील. अशा प्रकारचा एक सामाजिक कार्यकर्ता ह्या गावामध्ये सगळ्यांना भरभरून मदत करणारा अशा प्रकारचा माणूस आहे. माणूस किती किती वर्ष जीवन जगला याहीपेक्षा जीवन कसा जगला हेच अत्यंत महत्वाचं असतं. नाही तर साऱ्यांनी वटवृक्षाची पूजा केली असती आणि चंदनाचं नाव सुद्धा पृथ्वीच्या पाठीवर राहिलं नसतं. चंदनाच्या माती जो सात्विक सुगंधाचा आनंद आहे तोच खऱ्या अर्थानं आमच्या पिंगळे साहेबांच्या जीवनामध्ये देखील आहे. ही संस्था उभी करण्याच्या बाबतीमध्ये पंधारे नावाचे सर जे आमचे आहेत ते माझे मित्र आहेत आणि त्यांनीच मला ही कल्पना सुचवली होती. त्या कालखंडामध्ये आम्ही दोघांनी एकत्र येऊन ही संस्था उभी केली. परंतु पंधारे सर अत्यंत कल्पक आहेत, चित्रकार आहेत, उत्तम प्रकारचा. अशा प्रकारच्या त्या माणसानं ही संस्था सजवण्याचं काम इतकं सुंदर केलेलं आहे की ही संस्था फिरून पाहिल्यानंतर तुमच्या सर्वांच्या लक्षात आली असेल. एक अत्यंत उकरड्यासारखं असणारं वातावरण होतं, कोणी देखील तिच्याकडे लक्ष देत नव्हतं. 8-12 पोरं होती आणि अशा कालखंडामध्ये सुरुवात केल्यानंतर या ठिकाणी आज जवळजवळ 70 पोरं आहेत. ती अनाथ पोरं आहेत. गोरगरिबांच्या अशा प्रकारच्या मुलांचे अश्रू पुसण्याचं काम पंधारे सरांना आई बापाच्या ममतेनं केलेलं आहे. आणि म्हणून मला नेहमी असं वाटतं की या जगातलं दुःख दूर करण्याचं सामर्थ्य हिरत नाही, मोत्यात नाही, भाले तलवारीत नाही, ते आहे दुसऱ्याचं दुःख पाहून द्रवणाऱ्या आणि अहंकार सोडून त्यांच्या सेवेमध्ये सज्ज होणाऱ्या माणसाच्या दयापूर्ण चिमुकल्या मानवतावादी अंतकरणामध्ये हा मानवतेचा मंत्र धारण करून इतरांना सुख देण्याचं काम ज्यानं केलं ना तो खऱ्या अर्थानं आमचा परमेश्वर असतो. अशा प्रकारे ह्या पंधारे सरांनी देखील काम केलेलं आहे. तो छोटा माणूस दिसेल, कारण व्यक्तिमत्व फारसा सुंदर जरी नसेल तरी परंतु मात्र सर्वांना सर्वसामान्य वाटणारा हा माणूस पण इतका उंच आहे की मला असं वाटून जातो की एक काल असा येईल की खऱ्या अर्थानं बाबा आमट्याचा आदर्श ते देखील उभा करू शकतील. ही संस्था इतकी सुंदर तयार केलेली आहे की रात्रंदिवस या ठिकाणी झाडं लावण्याचं काम करतात. विषय त्यांचा झाला तो नारायण, अशा प्रकारचं त्यांचं जीवन आहे. काशी क्षेत्रामध्ये, काशीच्या क्षेत्रामधून जेव्हा कबीरजी खाली येत होते पायऱ्या चढून पहाटेच्या वेळेला झुंजूबुंजू वातावरणामध्ये, आणि त्याच वेळेला एक कुत्रं चावटं उठलं आणि त्यांच्या पाठीमागं धावत सुटलं आणि कबीरजीची पेंढरी पकडली, पायाचा मांसल भाग पकडला, कचकन उलकीप्रमाणे तळपणारे दात त्या मांसामध्ये घुसले आणि कुत्रं कातडं उडीत होतं आणि कबीरजी पुढे चालत होते. कुत्रं चालत होतं, कातडं तुटेना आणि कबीरजी काय हटत नव्हते. अशा प्रकारे त्या नदीच्या किनाऱ्यावर झोपणारे एक म्हातार, कमरेमध्ये वाकलेलं, छातीमध्ये दबलेले, डोळे खोल गेलेले, नाकाचा शेंडा बंड करून पुढे आलेला आणि गालाचे खलगे झालेला म्हातारा उठला आणि म्हटला, कबीरजी कबीरजी कुत्ता काट रहा है, कबीरजी कबीरजी कुत्ता काट रहा है.
तेव्हा त्या माणसाकडे सहज त्याने हळूवार पाहत कबीरजी म्हणाले, भाई अरे कुत्ता जाने और वो चमडी जाने, मेरा तो अपना राम है. माझ्या मुखातला राम जोपर्यंत चाललाय तोपर्यंत मला ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ नाही. अशा प्रकारची समाधी ज्याला आयुष्यभर खऱ्या अर्थाने लागली ते आमचे पंधारे सर. या डोंगराच्या काठावर तुम्ही या आणि या ठिकाणीच राहा, नवरा बायको सह राहा असं मी त्यांना म्हणलो. त्यांची पत्नी देखील सर्व्हिस करते जिल्हा परिषदेमध्ये. अशा प्रकारची शिकली सवरलेली बायको घेऊन या ठिकाणी ते राहतात. अशा वातावरणामध्ये ते कधी सुद्धा गावामध्ये फिरकले नाही किंवा कुठे देखील प्रवासाला फारसे गेले नाही. या मुलांची काळजी घेणं एवढाच त्यांचा अर्थ आहे. आणि म्हणून या लोकांचं दुःख दूर करण्यासाठी त्यांनी जे काही काम केले ना, हे माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे. भीमाशंकरला लोकांची गर्दी होते, या ठिकाणी लोक भरपूर जात असतात. भीमाशंकर एक पवित्र क्षेत्र आहे, त्याबद्दल काही मलाही शंका नाही वाटत. परंतु मात्र भीमाशंकरला जाण्यापेक्षा या ठिकाणी असणारा होऊन असणारा महादेवाचा जो काय असणारा पुतळा काढलेला आहे, ते कलाकार माझ्या समोर बसलेले आहेत, नारायणगावच्या पुढच्या बाजाराला ते राहतात. अत्यंत सुंदर अशा प्रकारचं काम करणारा हा माणूस आहे. गरिबीने पिछाडलेल्या ह्या गरिबीमध्ये 4 दिवस अशा प्रकारचे दारिद्र्याचे आलेले अशा प्रकारचा हा कालखंड. लेकरं वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली, भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी बर्बाद झाली. अशा प्रकारचं अत्यंत अभावपूर्ण जीवन जगत असताना देखील कला जोपासण्याचं काम त्यांनी आणि त्यांच्या वडिलांनी केलं. हा वारसा त्यांना मिळालेला आहे. मी सगळं त्यांचं त्या ठिकाणचं साहित्य पाहिलेले आहे. आम्ही स्वतः जात असतो, पिंगळे सर आम्हाला घेऊन जात असतात. मुंबईमध्ये असणारा आणि गावाकडे लक्ष देणारा, अनेक लोकांना मदत करणारा, अनेक लोकांचं जीवन चरित्र उभं करणारा अशा प्रकारचे पंधात अशा प्रकारचे आमचे पिंगळे सर आहेत. ते अतिशय आम्हाला प्रिय वाटतात. हा माणूस आला तरी कुठून, आमच्या दृष्टिकोनातून तो देवदूत आहे. आणि हे संपूर्ण आश्रमाचं सगळं आतलं बाहेरचं रंग त्याने बदलून टाकलेले आहे. त्याने यापूर्वी आश्रमाला देखील खूप मदत केलेली आहे. अशा प्रकारच्या ह्या सरांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हा आश्रम उभा राहिला आहे. तरी परंतु मात्र देव गाभारा किती पवित्र ओजस्वी तेजस्वी जरी असला ना तरी त्याला प्रकाशित करणारा नंदादीप अत्यंत महत्वाचा असतो. या नात्यानं पंधारे सरांच्या पत्नीने देखील ह्या कामामध्ये फार मोठा हातभार लावलेला आहे. एक आदर्श शिक्षिका म्हणून त्यांचं देखील नाव आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, पुरुषांनी पराक्रमाचे शिखर गाठायचे असतात, ते स्त्रीला अपार प्रेम करण्याची ताकद विश्वनियंत्याने दिली असते. स्त्रीचं प्रेम हे पुरुषार्थाचं धन व्हावं. रस्त्यावरच्या फुटबॉलाला मिळालं तर त्या स्त्री प्रेमाला अर्थच उरत नाही. होती मस्तानी म्हणून बाजीरावाच्या जीवनाची कहाणी होती, मुमताज म्हणून तिच्यासाठी बांधला गेला ताजमहाल. आणि आहेत आमच्यातल्या ताई पंधारे ताई म्हणून आमचे पंधारे सर घडले काही, अशा प्रकारचा हा इतिहास आहे. आणि म्हणून माझ्या दृष्टिकोनातून त्यांचं देखील कौतुक या ठिकाणी करणं गरज आहे.
आमच्या पिंगळे साहेबांची पत्नी देखील तेवढ्याच तोलामोलाची उदार अंतःकरणाचे आहे. तुम्ही आश्रम बांधताय तर जरूरच बांधा, खर्च किती करायचा करा, मला काही त्याचं घेणं देणं नाही, पण तुम्ही एक सत्कार्य करताय या दृष्टिकोनातून त्यांना प्रेरणा देण्याचं काम त्यांनी देखील त्या ताईंनी केलं. अशा प्रकारच्या ह्या शीलाताई देखील मुंबईत पुन्हा पुन्हा या ठिकाणी येतात. अशा प्रकारच्या ह्या आश्रमाची उभारणी झालेली आहे. मी या संस्थेचा जरी अध्यक्ष असतो ना, तर फक्त पंधारे सरांच्या पाठीमागं मारून त्यांना फक्त पाठीवर थाप मारण्याच्या पलीकडे मी काही केलेलं नाही. तरी सुद्धा मात्र या ठिकाणी पंधारे सरांनी जे काही घडवलेलं आहे, आभाळातल्या चंद्र सूर्याला आणि चंद्राला देखील माहीत असतं की धर्तीवरची कमलं ते फुलवत असतात, परंतु पंधारे सरांना फुलवण्याचं काम खऱ्या अर्थानं मी केलेलं आहे थोडंफार, आणि म्हणून मी आता अध्यक्ष होण्याचा अधिकार मला मिळालेला आहे. अधिक काही न बोलता आपण सर्व सज्ज या ठिकाणी आलात, आपलं सर्वांचं मी आभार मानतो आणि दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून.